लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाच्या बरोबरीनंच पक्षीय पातळीवरती उमेदवारी निश्चितीच्या हालचालींना वेग आला असताना कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसमधील सुंदोपसुंदीनं डोकं वर काढलंय. कोल्हापुरात रंगणारा कलगीतुरा नव्यानं राजधानी मुंबईत रंगला. विद्यमान खासदारांच्या उमेदवारी नको असा सूर आमदारद्वयीनं पक्षनेत्यांकडे लावून धरला. आधीच या वादानं त्रस्त असलेल्या पक्ष नेतृत्वाच्या कोंडीत भर पडली आहे. खासदार धनंजय महाडिक यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार की उमेदवारीवरती दावा सांगितलेले आमदार हसन मुश्रीफ यांच्या पदरात दान पडणार हे लक्षवेधी बनलंय. कोल्हापूरच्या गडावरील पसंती नापसंतीचा फटका बालेकिल्ल्याला बसण्याचा धोका निर्माण झालाय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी कोणाला हा गेल्या वर्षभरापासूनचा वादाचा विषय बनलाय. विद्यमान खासदारांनी उमेदवारी दिली जाण्याचे संकेत आहेत. त्याचा विचार झाल्यास कोल्हापुरातून महाडिक पुन्हा एकदा उमेदवारी मिळण्यास काहीच हरकत नसली पाहिजे. पण राजकारणात इतकं साधं सरळ समीकरण बहुधा आकाराला येत नसावं. कोल्हापुरातील राष्ट्रवादीनं पुन्हा पुन्हा हेच दर्शवत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं चार महिन्यांपूर्वी आढावा बैठक घेतली तेव्हा महाडिक यांनी स्वाभाविकपणे उमेदवारी मिळावी अशी मागणी केली. तेव्हा पक्षाचे शहर अध्यक्ष आर के पोवार, माजी अध्यक्ष राजू लाटकर व हसन मुश्रीफ यांच्या समर्थकांनी महाडिक यांच्या उमेदवारीला खो घातला. त्यानंतर पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे कोल्हापूर दौऱ्यावर आले की त्यांना हमखास महाडिक यांची उमेदवारी आणि त्याला होणारा विरोध यावरून विचारलं जातं. त्यावर सर्वच नेते पक्षात वाद असतो. हा वाद चर्चेतून संपवला जाईल असं स्पष्टीकरण करून वेळ मारून नेताना दिसते.